परवा ज्या त्या देशामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या संबंधीची एक अस्वस्थता सबंध देशाच्या सर्व भागात जी आहे, त्याच्याबद्दलचं जो जनमत आहे ते जनमत बाबांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला उपोषणाचा, त्या माध्यमातून व्यक्त होत आहे. लोकांच्या चर्चा ही होते की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापूर्वी कधी बघितल्या जात्या. स्थानिक पातळीवरच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात, नाही असं नाही, पण सबंध राज्याची देशाच्या निवडणुकीतच मोठ्या प्रमाणात पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सर्व यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापूर्वी दिसले नव्हतं. ते यावेळी महाराष्ट्रात बघायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे. लोकांच्यातली जी चर्चा मी दोन दिवस ऐकतोय की कालच पार्लमेंटमधनं येत असताना पार्लमेंटच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जयप्रकाश नारायणांची आठवण आली. आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे, हा लोकांच्यातल्या चर्चेचा सूर आहे. आणि त्याच्यात जी माहिती कळली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आढावांनी यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा ज्योतिबा फुलेंशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते बसलेले आहेत. एक प्रकारचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांच्यात येतोय असं मला स्वच्छ दिसते. पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य, देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली, पण त्यांनी एकट्यानेच ही भूमिका घेणं हे काही पुरेसं नाही. शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाच्या संबंधी केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज दिसते. देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही पडलेलं नाही. इतकी चर्चा सर्व देशात आहे.
आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षांनी केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही. एकदा 6 दिवसाच्या अधिवेशनामध्ये रोज सकाळी 11 वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहाचे या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या, एवढी एक मागणी करतात की या 6 दिवसात एकदाही मंजूर झाली नाही, एवढं नाही तर त्या हाऊस बंद झाली. त्यामुळे एक मिनिटसुद्धा या 6 दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या प्रश्नाची चर्चा होऊ शकली नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे की सबंध संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे. आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललं आहे इथपर्यंत सीमित ठेवून चालणार नाही. शेवटी लोकांच्यातच जावं लागेल, लोकांना जागृत करावं लागेल. खरं म्हणजे तर लोक जागृत आहेत, त्याच्यात कोणतेही उठाव केला पाहिजे, आज त्याची आवश्यकता आहे. हे बाबांच्या उपोषणातलं स्पष्ट झालेलं आहे. आणि माझी खात्री आहे की याचा परिणाम जो आवश्यक आहे तो आज ना उद्या हा देशाशिवाय राहणार नाही. सत्तेचा गैरवापर आणि बऱ्या बऱ्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत. त्याच्यात सखोल मी जाऊ इच्छित नाही, पण आज हे प्रश्न उपस्थित झाले त्याची नोंद आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल.
साहेब, EVM वर संशय व्यक्त केला जातोय.
पवार साहेब, एक प्रश्न. एक प्रश्न, एक प्रश्न.
राज्यभरात 22 उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली साहेब, आणि पैसे देखील भरले.
30% मतं, 30% मतं समाविष्ट करण्यासाठी तुमच्याकडे काही लोक आले होते. 30% मतं मशीनमध्ये देतो असं तुम्ही सांगितलं मगाशी, पण तुमचा विश्वास बसायला नेमकं काय होतं ते मत 30% ऍड करण्यात?
असं दिसतंय आता माझ्या हातात त्याचा पुरावा नाही आहे. काही लोकांनी प्रेझेंटेशन आम्हाला केलं की हे या पद्धतीने करणं शक्य आहे आणि ते केलं जाईल. त्याच्यात आमची कमतरता आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. आम्हाला असं वाटलं की निवडणूक आयोग इतक्या टोकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही. त्या संस्थेवर गैरविश्वास आम्ही व्यक्त केला नाही, पण निवडणुकीच्या नंतर याच्यात तथ्य आहे असं प्रायमाफेसी दिसतं.
पवार साहेब, गेल्या शेवटच्या
साहेब, EVM वर संशय व्यक्त केला जातोय. राज्यभरातील 22 उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले.
ठीक आहे, तसं फेरफार म्हणजे काय येते ते आपण बघूया, पण मला शंका वाटते त्याचं काही फार पुढे येईल असं.
साहेब, शेवटच्या 2 तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले, शेवटच्या 2 तासात राज्यात 7 टक्क्याच्या वर मतदान झालंय. बाळासाहेब थोरात यांनी आकडेवारी सांगितली की शेवटच्या 2 तासात 5.5 लाखापेक्षा अधिक मतदान झाले. असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
आता ती आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या 2 तासाची, ती धक्कादायक अशा प्रकारची आहे. बाळासाहेब थोरात जे बोलले ते एकटे बाळासाहेब नाही अशी माहिती अनेकांनी दिली, आधारासह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल. कालच काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली, त्याच्यात या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून हे जे इंडिया आघाडी हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे. माझ्या मते सोमवारी मंगळवारी याच्यात काहीतरी निर्णय होईल.
साहेब, जे 15% मतं सेट केली गेली असं सांगितलं जातं, खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टीवर?
आधी बसत नव्हता, पण आता त्याच्यात तथ्य असं प्राथमिक दृष्ट्या दिसायला लागली.
साहेब, एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर अडून बसलेले आहेत. गृहमंत्री केलं तरच उपमुख्यमंत्री होणार, नाही तर दुसऱ्या कोणाला तरी पद देणार.
सरकार स्थापन होत नाहीये साहेब.
त्याचे त्यांना विचारू ना.
साहेब, गेल्या आठवडाभर
गंमत
दुसरीकडे
स्पष्ट बहुमत आहे साहेब,
नाही,
काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी.
काँग्रेसच्या वरिष्ठ बहुमत मिळालंय.
गंमत असं आहे की इतकं स्पष्ट बहुमत असताना या राज्यात सरकार बनत नाही आणि आजच वाचलं की आता 5 तारखेला काय होण्याची शक्यता. याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत, बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्त्वाच्या नाहीत. जे काही चाललंय ते राज्याला अशोभनीय आहे.
मुहूर्त.